जय मल्हार. श्री क्षेत्र जेजुरी आणि विविध तीर्थक्षेत्रांची संपूर्ण माहिती देणारे अण्णाश्री उपाध्ये गुरुजींचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्वरित पाहायला मिळतील. जय मल्हार. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडपासून 3 किलोमीटर अंतरावर डोंगराच्या कपारीमध्ये रेणुका मातेचे अतिप्राचीन मंदिर आहे. सह्याद्री पर्वतरांगेत वसलेल्या चांदवड येथील प्राचीन रेणुकादेवी मंदिराचे भक्कम बांधकामातील टिकाऊपणा पाहता क्षणी लक्षात येतो. या मंदिराच्या निर्मितीबाबत एक आख्यायिका सांगितली जाते. ती आख्यायिका म्हणजेच जमदग्नी पुत्र परशुरामांनी वडिलांच्या आज्ञेनुसार आई रेणुका मातेचा वध केला. रेणुका मातेचे मुख चांदवड नजीक व धड माहूर गावाजवळ पडले. त्यामुळेच चांदवडला रेणुका मातेचे मंदिर बांधण्यात आले. पावसाळ्यात बहरणाऱ्या हिरवाईमुळे मंदिर परिसराचे सौंदर्य मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी 1735 ते 1795च्या दरम्यान केला. मंदिराचे काम करताना किती दूरदृष्टी दाखवण्यात आली याची प्रचिती सहज येऊ शकते. गावातून मंदिराकडे जाताना दगडाच्या साहाय्याने तयार केलेल्या 70 ते 80 पायऱ्या चढाव्या लागतात. महामार्गावरून मात्र पायऱ्या उतरून खाली यावे लागते.
पराक्रम
खडकाच्या कपारीमध्ये रेणुका देवीची भव्य मूर्ती असून शेजारीच परशुरामाचे स्थान आहे.
ऐरण दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्जर शक्तिभृते.
मंदिरात गणपती, आदिमाया, महादेवी यांच्याही मूर्ती आहेत.
प्रांगणात तुळशी वृंदावन, यज्ञकुंड असून गाभाऱ्यात दोन्ही बाजूला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी सभा मंडप बांधून दिलेले आहे. नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरते. नवरात्रात 10 दिवस रेणुका देवीची पालखी होळकर वाड्यातून सकाळी 9 वाजता निघून मंदिरात येते. सायंकाळी 7 वाजता होळकर वाड्यात परत नेण्यात येते. दर पौर्णिमेलाही सकाळी परंपरेप्रमाणे देवीची पालखी निघते. गावातील रंगमहालातून अहिल्यादेवी या रेणुका मातेच्या दर्शनासाठी पालखीने जात असत. पालखीची परंपरा आजही विश्वस्त मंडळाने जपली आहे. काही अंतरावर होळकर ट्रस्टने बांधलेला पुरातन तलाव दिसतो. चांदवडसारख्या टंचाईग्रस्त भागातील या तलावात 12ही महिने पाणी असते. देवस्थान परिसराचा पर्यटन स्थळ म्हणून विकास केला जात आहे. भक्त निवास, विश्रांतीगृह, प्रसाधनगृहे, वाहनतळ अशा विविध सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या.